हाय, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मजेत? आम्ही पण मजेत. तुम्ही म्हणाल की ताई काय दाखवत आहे, खालचे सर्व व्हाईट कलरचे डाग दिसत आहेत कलरचे. तर कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे की दाजी बघा आपल्यावरती छताला म्हणजे पत्र्याला खूप छान कलरिंग करत आहे. तर दाजींनी कलरिंग केली का आपण बघू. बघा दाजीने किती छान कलरिंग केलेली आहे. आपले पत्रे एकदम जंगलेले होते, म्हणजे असे एकदम जुने होते, नवीन नव्हते, पण तरीसुद्धा बघा दाजीने किती छान कलरिंग केली. घरीच केली सर्व कलरिंग. आणि आता कूलर पण आपला जुना होता बघा, कूलरला पण नवीन केलं दाजीने. <laughs> कूलर पण नवीन केलेला आहे. आता हा दरवाजा राहिलेला आहे बसवायचा इथं, आज करू दरवाजाचं काम. आणि ही चौकट एक म्हणजे शिडीकडे जायचा रस्ता, हा पण दरवाजा बसवायचा राहिला. तर बघितली का तुम्ही दाजीने किती छान पत्र्याची कलरिंग केलेली आहे. कारण की माहिती आहे का, पावसाळ्यामध्ये आहे ना वरतून पाणी, जेव्हा पाणी सुरू असते ना 8 दिवस 10 दिवस जरी रेग्युलर पाणी जर सुरू असलं, 2 दिवस जरी पाणी रेग्युलर सुरू असलं ना, तर त्यामुळे आहे ना टिनामधून असं पूर्ण असं जंगलेलं पाणी पडते आणि मडकं मडकं पाणी पडते कपड्यामध्ये, घरामध्ये, कुठं पण. आणि त्याचे डाग लागतात, पूर्ण असे काळे काळे डाग पडतात. त्यामुळे पत्र्याला कलरिंग केली आतमधून, म्हणजे जंगून पाणी पडणार नाही पावसाळ्यामध्ये, तर आपल्याला त्रास होणार नाही त्याचा. आणि आता आज किंवा उद्या याच्यावरची पण कलरिंग करतील पत्र्याच्या वरती, म्हणजे वरतूनसुद्धा पत्रे आपले गळले नाही पाहिजे आणि खराब पण झाले नाही पाहिजे आणि एकदम थंड राहिले पाहिजे. तर असा छोटासा आमचा हॉल कसा झालेला आहे, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. अजून खूप सारं फिनिशिंग राहिलेलं आहे, सर्व काम राहिलेलं आहे, थोडंफार सुरू आहे. तर दाजी घरच्या घरीच तयार करत आहे सर्व, कारण की दाजी स्वतःच वॉल पेंटिंगचं काम करतात. तर दाजीला काही सांगायची गरजच नाही की कोणचा कलर कुठं द्यायचा आणि कसा पाहिजे म्हणून. दाजी खूप छान कलरिंग करतात आणि घरची कलरिंगसुद्धा दाजीच करत असतात. आणि हे सर्व भीती आता आपण कलरिंग करणार आहोत हळूहळू. तर बघू आपली छोटीशी रूम तयार कशी होते. चला तर मग आजचा आपला छोटासा ब्लॉग नक्की बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि प्लीज आम्हाला सपोर्ट करा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.